आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उस्मानाबाद शहर आणि जिल्हा, तालुका सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आज धाराशिवच्या विश्रामगृहामध्ये आत्ता संपन्न झाली. प्रामुख्याने या बैठकीकरिता सर्व शहरातील व सर्व पदाधिकारी, प्रदेशचे पदाधिकारी, सर्व सेलचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष माजी उपस्थित होते आणि या सर्वांच्या याच्यामध्ये अ, खेळीमेळीच्या वातावरणात सर्व अ, बैठक संपन्न झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने जो विषय घेण्यात आला होता तो येऊ घातलेल्या नगरपालिका इलेक्शन जे आहे- निवडणुका येणार आहेत या संदर्भात आपण लोकांच्या समोर कुठले विषय घेऊन जायचे आणि कशा पद्धतीनं जायचं याबद्दल अ, पक्षाचं धोरण काय असेल याबद्दल सर्वांची चर्चा झालेली आहे व त्यातून काही विषय पुढे आले त्याच्यावर आम्ही चर्चा केली. तर यामध्ये प्रामुख्याने आम्हाला अ, आपल्या उस्मानाबाद शहराच्या नगरपालिकेच्या अ, निवडणुकीबद्दल प्रामुख्याने आम्ही चर्चा झालेली आहे. यामध्ये आपल्या पक्षाची ताकद आज नाही तर गेल्या अ, म्हणजे तीस चाळीस वर्षापासूनही या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद अ, राहिलेली आहे. अ, अ, सर्वात जास्त काळ अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच या ह्याच्यावरती सत्ता राहिलेली आहे स्थानिकमध्ये, अ, स्थानिक स्वराज संस्थेमध्ये. त्या दृष्टीनं आमची तयारी चालू झालेली आहे व अ, संपूर्ण प्रभाग जे आहेत त्या सर्व प्रभागामध्ये आपले कसे उमेदवार अ, उभा करता येतील आणि कसे निवडून आणता येतील व कसं बहुमतात येईल आपल्याला, या संदर्भात काय काम करावं लागेल याबद्दल अ, सर्व पदाधिकाऱ्यांनी चर्चा केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने अजितदादा पवार हे आमचे राष्ट्रीय नेते आहेत. यांनी केलेले जो कामाचा धडाका आहे किंवा ह्यांची जी स्ट्रॅटेजी आहे, सर्व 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 धर्म समभाव ह्या ज्या मुद्द्यावर त्यांनी पुढे आलेले आहेत व जो नेता सकाळी साडेपाच पासून कामाला लागतो त्याच्या त्यांच्या कामाबद्दल सर्व जनतेला आता सांगायची वेगळं गरज नाही. ते आपण मीडियामधनं दररोजच्या दररोज दादांचे काम आपल्याला दिसतात. कुठंही चुकीचं काम न करण्याची पद्धत, सर्व धर्मांना स बरोबर घेऊन जाण्याची पद्धत आणि हेच लोकांच्या समोर आम्ही त्यांची कामं घेऊन जाऊन आम्ही निवडणुकीला समोर जाणार आहोत. याबद्दलच आम्ही अ, लोकांना जागरूक करून देणार आहोत की दादांनी किती काम केलेलं आहे, किती निधी महाराष्ट्रासाठी, प्रत्येक समाजासाठी त्यांनी कसा निधी उपलब्ध करून दिलेला आहे व कसे विकास भूमुख कामासाठी त्यांनी अ, वेळ दिलेला आहे. हे सर्व मुद्दे आम्ही चर्चेत घेतलेले आहेत आणि हेच मुद्दे लोकांपर्यंत आम्ही पोहोचवून उद्या आम्ही लोकांना मतदान अ, मागायला पुढे जाणार आहोत. आणि राहिला शहराचा विषय, तर या शहरामध्ये सुद्धा उ- मुळात जी अ, गटार योजना जी आपली राबवली गेली यासाठी मुळात निधीच उपलब्ध करून दिलेला आहे अजितदादांनी. परंतु पुढच्या लोकांनी कशी राबवली, इथले जे सत्तेवर होते त्यांनी कशी राबवली किंवा कशी चु- काय चुका झाल्या असतील, आज जे शहर वसाड झालेलं आहे यामध्ये प्रामुख्यानं साहेब इथले आमदार, इथले खासदार, इथले नगराध्यक्ष यांचं जिम्मेदारी आहे ती.
हा जिम्मेदारी सोडून तेच लोक आज अ, आंदोलन करतायत समोर येऊन. म्हणजे हा कसं झालं, चोर ते चोर वर शिरजोर हा प्रकार इथं सध्या झालेला आहे. परंतु जो निधी आला साहेब ह्या कामासाठी, तो आज दादांनी मंजूर केलेला आहे. त्यांनी एक वेळेस इथे आल्यानंतर सांगितलं होतं की मी तुमच्या इथं हा निधी दिल्याशिवाय इथं मी येणार नाही. तो निधी त्यांनी दिला, वापरला ह्यांनी, तो योग्य वापरला नाही. त्यामुळे आज लोकांची ही रस्त्याची नाल्याची अवस्था झालेली आहे. आज लोकांना चालता येत नाही रस्त्यामधून. ह्याला प्रशासन जबाबदार आहे म्हणतात हे, पण प्रशासन कोणाच्या हातात होतं? प्रशासन ह्या सगळ्या शिवसेनेच्या हातामध्ये होतं, ह्या आमदाराच्या, खासदाराच्या आणि या नगराध्यक्षाच्या हातामध्ये होतं. बॉडी कुणाकडे होती? बॉडी सोडा, नगराध्यक्ष जनतेतून होता. मनमानी वन वे कारभार झालेला आहे सगळा आमदाराचा, खासदाराचा आणि नगराध्यक्षांचा. आणि तुम्ही आज जनतेला वेड्यात काढायला समोर जाताय, लहान लेकराला आणून आंदोलन काय करताय? हे सगळं चुकीचं आहे, बंद करा. जनतेला सगळं माहिती आहे सत्ता कोण होती इथे, कोणाची सत्ता होती. त्यामुळे तुम्ही चुकीचं काही लोकांना दिशाभूल करू शकत नाहीत. लोक सुजाण आहेत. केंद्रापासून ते एखाद्या गल्लीपर्यंत जे काय काम चालू आहे ते सर्व विकासाची कामं चालू आहेत. ज्या ठिकाणी विरोधक आहेत तिथं कामं झालेली नाहीत, जिथं सत्तेतले लोक आहेत तिथं कामं झालेली आहेत. इथं तुम्ही कामं होऊ दिलेली नाहीत. रस्ते आडवा अडवलेले आहेत तुम्ही, नॅशनल हायवे गेलेले, स्टेट हायवे गेलेले सुद्धा तुम्ही तुमच्या हप्त्यासाठी आणि ह्याच्यासाठी त्यासाठी अडवलेले आहेत. आणि तुम्ही आज लोकांना सांगता काय की कामं झाले नाहीत आणि त्याचं आंदोलन करता? हे सगळं चुकीचं आहे. पण जनता सगळं ओळखून आहे. येत्या नगरपालिकेमध्ये धाराशिव नगरातली जनता तुम्हाला चोख उत्तर देईल व शंभर टक्के राष्ट्रवादी व युतीची सत्ता येईल, हे आम्हाला गॅरंटी.